तर नमपाय ही काय आहे? तर नमपाय हे न्यूमरिकल पायथॉन आहे. ओके, आणि ही पॉवरफुल लायब्ररी आहे. ही काय पॉवरफुल लायब्ररी आहे कशासाठी? तर न्यूमरिकल ऑपरेशन्स करायसाठी ही पॉवरफुल लायब्ररी आहे. And it works efficiently with arrays and matrices. Arrays आणि मॅट्रायसेससोबत ती खूप इफिशियंटली काम करते. आणि NumPy is the foundation of numerical computing in Python. Numerical py computing, पायथॉनमध्ये जे न्यूमरिकल कॉम्प्युटिंग होतं ना, तर त्याच्यासाठी नमपाय हे फाउंडेशन आहे. आणि ते काय इनॅबल करतं? तर it enables a fast operations on large data arrays. Large data ॲरेजवर fast operations enable होतात याच्यामुळं. अँड मॅट्रायसेस युजिंग व्हेक्टरायझेशन, आणि व्हेक्टरायझेशन वापरून आपण मॅट्रायसेस व्हेक्टरायझेशन वापरून मॅट्रायसेसवर पण फास्ट ऑपरेशन करू शकतो. आता याच्यामध्ये आपण बघूयात की नमपाय रेकॉर्ड नमपाय इन्स्टॉल कसं इन्स्टॉल कसं करायचं ते बघूयात. तर नमपाय इन्स्टॉल करायला पिप इन्स्टॉल नमपाय ही कमांड वापरायची. आणि पिप इन्स्टॉल नमपाय केल्यावर आपण काय करतो? Add NumPy to your Python environment. Python एन्व्हायरमेंटमध्ये नमपाय add करतो. And it's often included in a distributions like Anaconda, आणि ते ॲनाकोंडासारख्या डिस्ट्रीब्युशन्समध्ये पण इन्क्लूड केलं जातं. नंतर इम्पोर्ट, we typically इम्पो आपण नमपाय इम्पोर्ट करायला पाहिजे. Import NumPy as N P. तर एन पी काय, तो शॉर्टकट आहे, म्हणजे कोड जास्त मोठा होऊ नये त्याच्यासाठी वापरण्यात आलेला तो शॉर्टकट आहे, import NumPy as N P. N P म्हणून तो सगळ्या प्रत्येक प्रोग्रॅममध्ये आपण. त्याच्यानंतर क्रिएटिंग नमपाय ॲरेज. आता पायथॉन लिस्टमध्ये पायथॉन लिस्ट काय करते? फक्त वन डी ॲरे सेव्ह करते. तर म्हणजे ते थोडं लिमिटेशन आहे त्याच्यामध्ये. तर नमपायमध्ये आपण store multi dimensional array multi dimensional array आपण नमपायमध्ये स्टोअर करू शकतो. तर आता कसं, तर A is equal to N P one N P dot array one comma two comma three, हा काय झाला? वन डायमेन्शनल ॲरे झाला. B is equal to N P dot array curly bracket square ब्रॅकेट्समध्ये square bracket one comma two, हा एक ॲरे, आणि array of array three comma four, म्हणजे हा टू डायमेन्शनल ॲरे झाला. असे मल्टी डायमेन्शनल ॲरे आपण नमपायमध्ये शकतो. त्याच्यानंतर बेसिक प्रॉपर्टीज ऑफ ॲरे. तर ॲरेच्या बेसिक प्रॉपर्टीज आपण समजून घेऊ. ए डॉट शेप, तर ए डॉट शेप ही आपण कमांड देतो, म्हणजे ए नावाचा ॲरे आहे आणि त्याला ए डॉट शेप ही कमांड दिली तर तो काय दाखवणार आपल्याला? रोज कॉमा कॉलम्स, म्हणजे त्याच्यामध्ये किती रोज आहेत, त्या ॲरेमध्ये किती रोज आहेत आणि किती कॉलम्स आहेत ते दाखवणार. ए डॉट एन डिम म्हणजे त्याचे डायमेन्शन्स दाखवणार आपल्याला. ओके, ए डॉट साईज म्हणजे ह्याच्यामध्ये काय आहे? टोटल नंबर ऑफ इलेमेंट्स, किती इलेमेंट्स आहेत त्याच्यामध्ये ते दाखवणार. ए डॉट डी टाईप म्हणजे त्या ॲरेचा डेटा टाईप दाखवणार. आणि ए डॉट ट्रान्सपोज म्हणजे तो ॲरे इन्व्हर्ट करणार, म्हणजे रोचे कॉलम करणार, कॉलमचे रो करणार.
त्याच्यानंतर आता आपल्याला स्पेशल ॲरे क्रिएट करायचे असतील तर कसं करायचं? N P dot empty in the bracket four comma four comma D type int. म्हणजे याच्यामध्ये काय होणार, आपल्याला एम्प्टी ॲरे म्हणजे रँडमली जनरेट केलेल्या नंबर्सचा ॲरे मिळेल इथं आपल्याला, ज्याच्यामध्ये फोर रोज असतील, फोर कॉलम्स असतील आणि त्याचा डेटा टाईप इंटीजर असेल. तसंच आपण ह्याच्या जागी फ्लोट हा पण डेटा टाईप देऊ शकतो किंवा इतर कुठलाही डेटा टाईप देऊ शकतो. त्याच्यानंतर म्हणजे आता रँडमली एखादा ॲरे क्रिएट करायचा असेल रँडम नंबरचा तर ही कमांड वापरायची. याच्यामध्ये हे टपल आहे आणि इथे डेटा टाईप आहे, रोज कॉमा कॉलम हे टपल आपण हे करतोय. त्यानंतर N P dot ones in the bracket six म्हणजे array with six columns and all the value one. By default the data type is float. आता आपण इथं एकच व्हॅल्यू दिली तर तो काय घेणार, वन डायमेन्शनल ॲरे घेणार, ज्याच्यामध्ये एक रो म्हणजे वन डायमेन्शनल ॲरे म्हणजे वन रो आहे आणि सिक्स कॉलम्स आहेत आणि इथं आपण डेटा टाईप मेन्शन केलेला नाही आहे, म्हणजे तो बाय डिफॉल्ट फ्लोट हा डेटा टाईप घेणार. त्याच्यानंतर एन पी डॉट वन्स म्हणजे याच्यामध्ये काय आहे तर याच्यामध्ये एन पी डॉट वन्स ह्याच्यामध्ये पहिल्या या टपलमध्ये रोज आणि कॉलम्स दिले जातात, रोज कॉमा कॉलम्स आणि इथं डेटा टाईप. आता N P dot ones three comma five D type integer म्हणजे थ्री रोज आणि फाईव्ह कॉलम्स आहेत, थ्री रोज आणि फाईव्ह कॉलम्स ऑफ वन्स आणि इथे ह्याच्यामधले सगळे इंटी सगळे इलेमेंट्स जे आहेत ते इंटीजर्स आहेत. आणि N P dot zeros six म्हणजे ह्याच्यामध्ये array with six columns and all the values zero. By default the data type is float, सगळे व्हॅल्यू झिरो आहेत. आणि N P dot zeros rows comma column D type, first parameter is tuple. झिरोजमध्ये पण तसंच आहे, फर्स्ट काय पॅरामीटर टपल आहे. एन पी डॉट झिरोज देऊन आपण सिक्स म्हणलं तर इथं सिक्स कॉलम येणार. थ्री कॉमा फाईव्ह म्हणून थ्री कॉमा फाईव्ह म्हणलं तर थ्री कॉमा थ्री रोज आणि फाईव्ह कॉलम्स येणार आणि सगळे झिरोज आणि झिरो येणार व्हॅल्यू, फक्त झिरो डॉट असं येणार नाही. जेव्हा एन पी डॉट झिरोज आणि डेटा टाईप आपण बुलियन देतो तर बुलियन जेव्हा डेटा टाईप देतो तेव्हा थ्री रोज आणि फाईव्ह कॉलम्स फॉल्स या व्हॅल्यूनी येतात. ओके, आणि जेव्हा एन पी डॉट वन्स देतो आपण म्हणजे थ्री रोज आणि फाईव्ह कॉलम्स बुलियन टाय जेव्हा डेटा टाईप देतो आणि एन पी डॉट वन्स देतो तेव्हा सगळ्या डेटा सगळे रोज आणि कॉलम्स ट्रू व्हॅल्यूने येणार आणि व्हॅल्यू त्यांचं डायमेन्शन इथं मेन्शन केल्याप्रमाणे असेल. आणि N P dot ones string जेव्हा डेटा टाईप स्ट्रिंग देतो तेव्हा एन पी डॉट वन्स म्हणून स्ट्रिंग डेटा टाईप देतो तेव्हा सगळे इलेमेंट्स हे वन नंबर येणार आणि पण तो स्ट्रिंग फॉर्मॅटमध्ये असणार, म्हणजे त्याचा डेटा टाईप स्ट्रिंग असेल. आणि जेव्हा झिरोज देतो आणि डेटा टाईप स्ट्रिंग देतो तेव्हा ब्लँक व्हॅल्यू असा कोलनमध्ये म्हणजे ब्लँक स्पेसेसनी थ्री रोज आणि फाईव्ह कॉलम्स भरलेले असे येणार. तर आपण मागच्या स्लाइडमध्ये बघितलं तसं मागच्या स्लाईडमध्ये बघितलं तसं N P dot zeros two comma three म्हणल्यानंतर झिरो इलेमेंट हा इलेमेंट असलेले टू रोज आणि थ्री कॉलम्सचा ॲरे तयार होईल. N P dot ones three comma three म्हणल्यावर ती वन हा इलेमेंट सगळीकडे इलेमेंट असेल आणि तीन रोज आणि तीन कॉलम, थ्री रोज आणि थ्री कॉलम्स असतील. N P dot I three असं जेव्हा वापरतो आपण, फंक्शन वापरतो हे, तेव्हा काय होतं तर डायगोनल इलेमेंट म्हणजे सगळे इलेमेंट झिरो, फक्त डायगोनलला वन असेल, असा थ्री बाय थ्रीचा मॅट्रिक्स क्रिएट होईल. N P dot arrange zero comma ten comma two असं जेव्हा असं म्हण आपण म्हणतो तेव्हा काय होतं तर तो ॲरे बन प्रिंट करेल ज्याच्यामध्ये स्टार्टिंग फ्रॉम झिरो असेल आणि दहा पर टेन अप टू टेन जाईल, अप टू टेन जाईल आणि त्याच्यामध्ये स्टेप्स टू असतील, टू स्टेप्स असतील त्याच्यामध्ये. आणि जर का आपण स्टेप्स मेन्शन नाहीत ना केल्या तर स्टेप्स ह्या वन वन राहतील, स्टेप्स ह्या वन राहतील. ओके, त्याच्यानंतर त्याच्या हे त्याच्या हे काय आहे तर useful functions to create arrays filled with zeros, ones आणि आयडेंटिटी मॅट्रिक्स आणि रेंजेस, वेगवेगळ्या रेंजेसमधले ॲरेज क्रिएट करण्यासाठी हे वेगवेगळे फंक्शन्स वापरतात. त्याच्यानंतर इंडेक्सिंग आणि स्लायसिंग बघूया ॲरेजमधलं. A in the bracket zero, zeroth row of the array or first array, first array. A in the square bracket zero म्हणजे तेव्हा म्हणतो आपण झिरोथ रो म्हणजे फर्स्ट ॲरे, त्या मॅट्रिक्समधला फर्स्ट ॲरे तो तो त्याच्याविषयी म्हणजे त्याच्याविषयी बोलत असतो आपण जेव्हा असं लिहिलेलं असतं तेव्हा. म्हणजे समजा असा मॅट्रिक्स आहे, इथे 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 आणि इथे इथे इलेमेंट्स आहेत. तर zeroth row of the array म्हणजे A in the bracket zero जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ह्या ॲरेविषयी आपण बोलतो, या ॲरे फर्स्ट ॲरे किंवा झिरोथ रो बद्दल बोलतोय. ए झिरो झिरो जेव्हा आपण असं म्हणतो म्हणजे पहिला इलेमेंट झिरो आणि दुसरा पण इलेमेंट, पहिला पॅरामीटर झिरो आणि दुसरा पॅरामीटर झिरो म्हणतो तेव्हा पहिल्या रो मधला आणि पहिल्या कॉलम मधला इलेमेंट म्हणजे ह्या इलेमेंट विषयी आपण बोलत असतो. ओके, त्याच्यानंतर A comma A in the bracket three comma four म्हणजे समजा third row one two three third third row आणि त्याच्यातला फोर्थ कॉलम म्हणजे one two थ्री आणि फोर. थर्ड रो मधला फोर्थ कॉलम म्हणजे इथं जो इलेमेंट असेल त्याच्याविषयी आपण बोलतो. त्याच्यानंतर A in the bracket one to four, one to four म्हणजे फर्स्टपासून ते फोर्थ रो पर्यंत. फर्स्टपासून म्हणजे कसं, तर पहिली रो ही सोडून द्यायची, ती झिरोथ रो असती. त्याच्यानंतर ही फर्स्ट, सेकंड, थर्ड पर्यंत एवढ्या रो ए ए मधल्या, ए हा मॅट्रिक्स असेल तर फर्स्ट से ही ही झिरोथ रो झाली, ही फर्स्ट रो झाली, फर्स्ट रो पकडायची, ही सेकंड रो झाली आणि ही थर्ड रो झाली. ओके, तर ह्या फोर्थ रो नाही पकडायची, till fourth row, fourth row पर्यंत, पण फोर्थ रो पकडायची नाही तर अरे. आणि हे सगळे इलेमेंट, आता इथं कॉलम दिलेला, कॉलममधले कुठले इलेमेंट्स ते सांगितलेलं नाही आहे, म्हणजे सगळे इलेमेंट या तीन रोमधले सगळे इलेमेंट. ओके, त्याच्यानंतर आहे ते त्याच्यानंतर आहे ते ए कोलन कोलन कॉमा वन, म्हणजे रोज कुठल्या त्या दिल्या नाही आहेत. मग पहिला पॅरामीटर हा रोचा असतो, तर रो इथं मेन्शन केलेला नसतात आणि सेकंड असतो तो कॉलमसाठी असतो, म्हणजे all the rows in the column two, म्हणजे कॉलम हा सेकंड कॉलम आहे समजा, तर त्याच्यातल्या सगळ्या रोज दाखवा. हा आता इथं पण कॉलमचे पण आपण नावं देऊ. इथं समजा हा झिरोथ कॉलम आहे, हा फर्स्ट कॉलम आहे, हा सेकंड कॉलम आहे आणि हा थर्ड कॉलम आहे. तर इथं काय म्हणायचं आहे आपल्याला, इथं आपल्याला म्हणायचं आहे की first parameter is row, second all the row in the column one दिलेल्या कॉलममधल्या सगळे एलिमेंट्स दाखवा. ओके, आता इथे लिहिलंय ए टू टू फाईव्ह आणि थ्री, म्हणजे second to fifth row, second row to fifth row आणि त्याच्यातला फिफ्थ रो आणि कॉलम थ्री, कॉलम थ्रीमध्ये सेकंड टू फिफ्थ रो जेवढे एलिमेंट्स आहेत तेवढे फक्त. ओके, आणि जेव्हा ए आणि इन नुसतं कोलन कॉमा कोलन असं लिहिलं असतं तेव्हा सगळ्या रोज कन्सिडर करायच्या असं त्याला सांगितलेलं असतं. जेव्हा रोजच्या इथं काही नसतं दिलं आणि कॉलमच्या इथं टू टू फाईव्ह म्हटलंय तेव्हा all the rows from the column number two to column number five, column number two to column number five मधल्या सगळ्या रो कन्सिडर करायच्या. आणि डेटा डी टाईप म्हणतो. ओके, तर आता आपण ॲरेचे ऑपरेशन्स बघूयात. तर याच्यामध्ये याच्यामध्ये ए प्लस बी म्हणजे A all the elements from array A will be added to the all the elements in the array B आणि आयडेंटिकल इंडेक्सेस मधले इलेमेंट्स ॲड होणार. ज्यांचे म्हणजे झिरो झिरो ए मधला झिरो झिरो जो असेल तो बी मधल्या झिरो झिरोला ॲड मध्ये ॲड होणार. बी ए मधला झिरो वन जो असेल तो बी मधल्या झिरो वन मध्ये ॲड होणार. म्हणजे आयडेंटिकल इंडेक्स असलेले मॅट्रिक्स ॲड होणार. त्याच्यानंतर A A minus B A minus B मध्ये सेम म्हणजे आयडेंटिकल इंडेक्स असलेल्या बी मधला जो मॅट्रिक्स आहे तो आयडेंटिकल इंडेक्स असलेल्या ए मधल्या मॅट्रिक्स मधनं मायनस होणार. A minus B. A into B. आता हे मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन नाहीये, तर हे काय आहे? Only the elements with identical index will be multiplied. Identical index असलेले फक्त इलेमेंट्स मल्टिप्लाय होतील मल्टिप्लाय होतील. म्हणजे झिरो रो आणि झिरो कॉलम असलेला ए मधला आणि झिरो रो झिरो कॉलम असलेला बी मधला, त्या दोघांची मल्टिप्लिकेशन होऊन ते तिथे रिफ्लेक्ट होईल. हे मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन नाहीये, तर हे आयडेंटिकल इलेमेंट्सचं फक्त मल्टिप्लिकेशन आहे. आता A at the rate B जेव्हा लिहितो आपण तेव्हा हे मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन असेल, पण त्याच्यासाठी काय कंडिशन असती की पहिल्या मॅट्रिक्समधले कॉलम आणि दुसऱ्या मॅट्रिक्समधल्या रो यांचा नंबर सेम पाहिजे. पहिल्या मॅट्रिक्समधला मधले कॉलमचा काउंट आणि दुसऱ्या मॅट्रिक्समधल्या रोचा काउंट सेम पाहिजे. आणि दुस आणि त्याच्यातनं जे आपल्याला रिझल्ट मिळेल तर त्याच्या तो ते तो जो रिझल्ट असेल त्याचे डायमेन्शन्स कसे असतील तर पै एच्या रो एवढ्या आणि बीच्या कॉलम एवढ्या असतील. ओके, आणि त्याच्या फायनल साईज असेल त्याची. आणि ह्याच्यात आणि त्याच्या आणि हेच सेम आहे ना, हे असं लिहितात A dot A dot B, हे पण ह्याच्यासारखे सेम रिझल्ट येणार. आता ए इंटू इंटू बी म्हणजे हे स्क्वेअर, ए मधल्या प्रत्येक मॅट्रिक्सचा स्क्वेअर आपल्याला ह्याच्यातनं मिळणार. NumPy performs the element wise operations by default. You can also apply mathematical functions directly. NumPy काय करतं? NumPy काय करतं? इलेमेंट वाईज ऑपरेशन्स बाय. त्याच्यानंतर येतं मॅट्रिक्सचे ऑपरेशन्स बघू आता आपण. बी डॉट मॅक्स जेव्हा आपण असं म्हणतो तर बी मध्ये प्रेझेंट असलेल्या इलेमेंटमधले मॅक्सिमम जो इलेमेंट आहे तो आपल्याला दिसेल. तसंच बी डॉट मीन जेव्हा म्हणतो आपण तर तेव्हा बी मध्ये प्रेझेंट असलेल्या इलेमेंटचा मधला मिनिमम इलेमेंट आपल्याला मिळेल. B A R G max असेल तेव्हा मॅक्सिमम इलेमेंट मॅक्सिमम जी व्हॅल्यू आहे इलेमेंटची तर त्याचा इंडेक्स मिळेल. त्याच्यानंतर N P dot N P dot sum A म्हणजे त्याच्यामध्ये काय मिळेल? Sum of all the elements in the array. ॲरेमधल्या इलेमेंट्सचा, सगळ्या इलेमेंट्सचा जो सम आहे तो आपल्याला इथे मिळेल. ॲरेमधल्या सगळ्या इलेमेंटचा सम आपल्याला मिळेल. त्याच्यानंतर N P dot sum B comma axis one म्हणजे बी मॅट्रिक्ससाठी रो वाईज सम मिळेल आपल्याला. म्हणजे पहिल्या तीन थ्री रोज आहेत त्याच्यामध्ये, तर पहिल्या रोची सम ही असेल, दुसऱ्या रोची सम ही असेल आणि तिसऱ्या रोची सम ही असेल. जेव्हा आपण N P dot sum B comma axis is equal to one. आता N P dot sum B comma axis zero लिहितो म्हणजे ह्याच्यात आपल्याला कॉलम वाईज सम मिळणार. म्हणजे पहिल्या कॉलमची सम असणार, ती थ्री कॉलम्स असतील तर पहिल्या कॉलमची सम असणार वन थर्टी फाईव्ह, दुसऱ्या कॉलमच्या सगळ्या इलेमेंट्सची सम असणार वन सेवन्टी वन आणि तिसऱ्या कॉलममधल्या सगळ्या इलेमेंट्सची सम असणार आहे टू झिरो सेवन. ओके, त्याच्यानंतर N P S Q R T A म्हणजे square root of A, give give the square root of each element. S Q R T A म्हणतो तेव्हा आपण ए मॅट्रिक्समधल्या सगळ्या इलेमेंट्सचा स्क्वेअर रूट मिळतो. N P dot mean B म्हणतो तेव्हा mean of all the element मिळ मिळेल आपल्याला. आणि एस टी डी म्हणतो, N P dot S T D B म्हणतो तेव्हा standard deviation of all the three all the elements in the array मिळेल. आणि N P dot log A म्हणू तेव्हा प्रत्येक इलेमेंटचा लॉग मिळेल. N P dot A comma B मॅट्रिक्सचं multiplication dot अशा हे ह्या सिंटॅक्समध्ये पण लिहितात. आणि N P L L I N A L G dot in I N V म्हणतो तेव्हा इनव्हर्स मिळणार आपल्याला मॅट्रिक्सचा. You can do linear algebra operations like transpose, dot product and inverse using NumPy inbuilt functions. ह्याच्यासाठी इनबिल्ट फंक्शन्स आहेत NumPy मध्ये. त्याच्यानंतर स हे कॉमन फंक्शन्स तर आपण बऱ्यापैकी आत्ता बघितलेलेच आहेत. Sum, mean, standard mean, max, A R G max म्हणजे जे की मॅ मॅक्सिमम इलेमेंटच्या इंडेक्सेस मिळतात. NumPy includes statistical and aggregation functions to analyze your data easily. NumPy काय इन्क्लूड होतं? स्टॅटिस्टिकल आणि ॲग्रिगेशन फंक्शन्स टू आपला डेटा इझिली करायसाठी. ओके, आणि आता बघणार आहेत रिशेपिंग आणि फ्लॅटनिंग ऑफ the array. आता हा समजा ॲरे आहे एचा, ए हा ॲरे, तर त्याचा रिशेप कसा करायचा आपल्याला? A dot reshape three comma two. तर याला रिशेप, एला रिशेप करू आपण तेव्हा काय होईल, त्याचा आउटपुट काय मिळेल आपल्याला?
थ्री रोज मिळतील आणि टू कॉलम्स मिळतील. ओके, थ्री रोज आणि टू कॉलम्स मिळतील. आता ह्याला फ्लॅटन केला, आता ह्या थ्री रोज आणि टू कॉलम्समधल्या ह्याला फ्लॅटन फंक्शन वापरलं आपण तर हा ॲरे मिळेल. आता त्याचं आउटपुट समजा हे मिळेल. ओके, आता तसंच ए डॉट रॅवेल वापरतो आपण तेव्हा रॅवेल आणि फ्लॅटन हे ऑलमोस्ट सेमच आहेत. तर ॲरेला convert the array to one D, one डीमध्ये ॲरेला कन्वर्ट करतात. तर काही डिफरन्सेस ऑलमोस्ट सिमिलरच करतात. म्हणजे जो रिशेपचं रिव्हर्स आहे फ्लॅटन किंवा रॅव्हेल म्हणजे. पण आता ह्याच्यात काय डिफरन्स आहे रॅव्हेल आणि फ्लॅटनमध्ये ते आपण बघूयात. आता रॅव्हेलमध्ये काय आहे, returns only reference or view from the original array. Ravel करतो तेव्हा रेफरन्स, जेव्हा आपण जेव्हा आपण रॅवेल करतो तेव्हा काय करतो, फक्त ओनली रेफरन्स किंवा view from the original array मिळतो. ओन फक्त रेफरन्स किंवा व्ह्यू मिळतो ओरिजिनल ॲरेपासून. आणि फ्लॅटन करतो तेव्हा copy of the original array मिळते. काय मिळते, copy of the original array मिळते. रॅवेलमध्ये if you modify the array you will notice that the value of the original array changes. तुम्ही जर का ॲरेला मॉडिफाय केलं, मॉडिफाय the array केलं करता तुम्ही, तर तुम्हाला काय जाणवेल की value of the original array changes, value of the ori original ॲरेची value बदलली आहे. ओके, आणि इथं जर का तुम्ही मॉडिफाय एनी व्हॅल्यू, कुठलीही व्हॅल्यू मॉडिफाय केली तर ओरिजिनल ॲरे अनअफेक्टेड राहतो. ओरिजिनल ॲरे कसा राहतो फ्लॅटनमध्ये, अनअफेक्टेड राहतो. कशामुळं, तर तुम्ही इथं ती कॉपी कॉपी कारण ती copy of the original array असते फक्त. आणि faster than flatten as it does not occupy the memory. हे फ्लॅटनपेक्षा हे फास्टर आहे. रॅवेल हे फ्लॅट फ्लॅटनपेक्षा फास्टर आहे. कशामुळं, तर ते काही memory does not occupy the memory, ते काही मेमरी ऑक्युपाय करतं का, तर नाही. आणि कम्पॅरेटिव्हली स्लोअर, कम्पॅरेटिव्हली कसं स्लो कसं आहे हे स्लोअर आहे. कारण कशामुळं, तर ते as it occupies the mem sorry as it occupies the memory, memory occupy करतं तेव्हा त्यामुळे फ्लॅटन स्लोअर आहे, ते कॉपी क्रिएट करतं म्हणून ते स्लोअर आहे. It is library level function आहे हे रॅवेल. ओके, त्याच्यानंतर.